साखरा डॅमला आलेला आहे आणि ही माझी बायको आहे, म्हणजे अजून झाली नाही पण होणार आहे ती. <laughs> तर तुम्हाला जर फोटो वगैरे काढायचे असेल ना तर तुम्ही साखरा डॅमला या, कारण की आता मस्त म्हणजे कमलाची फुलं वगैरे फुललेली आहे तिकडे आणि फोटो काढायला पण मस्त एकदम चांगला नजारा आहे इकडे ठिकाणी. तर तुम्हाला दाखवतो नंतर. ते बघा काय आणलंय, जिलेबी घेतली आणि हे मी अंडा हे घरून बनवलं आणलं होतं. आणि इकडे बाजूला बघा बैल चरतात आणि आमची ही भुक्कड खात आहे. आता जिलेबी खात आहो. <laughs> हे बघा पाणी पित आहे. आता मी जात आहे डबा धुवायला, कारण की सकाळी नाश्ता नाही केला होता आणि तसाच मी आला होता माझ्या बायकोला घ्यायला तिथे चारोटीला. ठेवला तिने. तर इथून आम्ही आता थोडे फोटो वगैरे काढणार, नंतर आम्ही जाणार आहोत चिंचनला, चिंचन बीच.
आम्ही पोहोचले आहेत आता वानगावला. वानगावचा ब्रिज बघू शकता तुम्ही.
आता आम्ही पोहोचले आहेत चिंचणी नाक्यावर, कारण की इथे थांबलो आहेत. मामाचे पोर आणि वहिनी रिक्षामध्ये आहे, तर ते त्यांच्यासाठी वाट बघत आहोत. ती बघा मामाची पोर आणि वहिनी आलेली आहेत तिकडनं, त्या रस्त्याच्या बाजूने आहे. आम्हाला बघून हसत आहेत. <laughs> आणि हा दादा आहे आणि हे समुद्राचं पाणी. तर वरती थोडी लागलेली आहे पुरी आणि शेवपुरी तयार व्हायला लागली. तर माझी बायको खाणार पाणीपुरी आणि दादाची बायको खाणार शेवपुरी आणि मी पण खाणार शेवपुरी. तर बघा मित्रांनो, आमची शेवपुरी तयार झालेली आहे. आणि माझ्या बायकोची पाणीपुरी आता रेडी होणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चिंचन बीचला फिरत आहेत. हे बघा.
बघा समुद्राचा पाणी. बघा कसे नजारा आहे तो इकडचा.
पाणी लगेल ना फास्ट.
हा, तर आम्ही आता चिंचणला बीच येथील. तर निंबर हो तर ओढा लागे का काय सांगशील ना, भरता पण चालू आहे, तर काय मजाच गेली आमची पूर्ण. तर आता विचार आहे काय परत घरा जाऊ का काय करू ना, ऊन ओढा लागत तर काय सांगायचं, कंटाळा आला आहे. तर आता बघू कुठे जायचं ते. ती मॅडम कशी पाण्यामध्ये जाते. मित्रांनो, उंट आणलेले आहेत पाण्यामध्ये. तर आता आम्ही चाललो आहे घरी, कारण की एवढं निंबर लागत आहे.